फ्रेंड्स, तर आम्ही आज सांगणार आहे जोक्स. संग्राम सांगणार आहे मराठी बाईचा,
मी सांगणार आहे मराठी मराठीचे बाई जोक.
तो सांगणार आहे मराठी बाईचा जोक आणि मी सांगणार आहे पाच मुलीचा. माझा आहे हिंदीमधून आणि त्याचा आहे मराठीमधून. चला आपण स्टार्ट करू. संग्राम, तू सांग पहिले.
केलेलं आहे म्हणा.
हा बस सांग तू.
एक जणाचा
हा सांग.
एक जणाचा फटी, एक जणाचा फुटी,
हां आहे तसं सांगायचं आहे. थांब
एक जणाचा मला शिकवलं.
थांब म्हण ना.
मला नाही करता येत.
एक असते इंग्लिश बाई, एक असते मराठी बाई,
एक ती मराठी बाई, एक ती मराठी, इंग्लिश बाई, इंग्लिश बाई, मराठी बाई, इंग्लिश बैलगाडीत बसले.
मराठी बाई, बैलगाडी म्हण.
इंग्लिश बाईची चप्पल पडली. ओय मी गाव पादुका.
इंग्लिश बाई म्हणती का असं?
हा. जे तिकडे कुठे पादायचं.
<laughs> मराठी बाई म्हणली का तशी?
हा.
तर संग्रामचा हा जोक झाला. तर मी सांगणार आहे जोक. आता संग्राम तू ऐक ना माझा जोक. ऐकतो ना मग तुझा जोक ऐकला ना?
आता मी मागे चाललो.
अरे थांब, तू मागे नाही जायचं, तू पुढेच बसायचं असं माझ्यासारखं. हां, हे बघा, माझ्या मावशीने हे बनवून दिला आहे संग्रामला, कुठून तरी आणलेला आहे. आता मी सांगणार आहे पाच मुलींचं घर, पाच मुलींचा. मी तुम्हाला हिंदी समजते तर तुम्ही मी हिंदीमध्ये सांगणार आहे.
आ
तर एक घर में पांच लड़कियां थी. एक का नाम था टूटी, एक का नाम फट्टी, एक का नाम फिक्की, एक का नाम मरी, पांचवी का नाम था भूतनी. अब हाँ <laughs> हाँ अच्छा हाँ आ, मग नहीं का म, लड़की देखने वाले आए घर पे.
अरे पॅन्ट घाल, अरे पॅन्ट घाल.
मम्मी ने बोला आप चटाई में बैठोगे या कुर्सी पर? मेहमान बोले कुर्सी पर. मम्मी बोली टूटी कुर्सी लेके आओ. मैं बोले नहीं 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 नहीं, हम चटाई पे बैठ चटाई पे बैठ जाएंगे. मम्मी बोली फट्टी चटाई लेके आओ. मेहमान बोले नहीं नहीं, हम ज़मीन पे बैठ जाएंगे. मम्मी बोली आप दूध लोगे या चाय? मेहमान बोले मेहमान बोले चाय. मम्मी बोली फीकी चाय लेके आओ. मम्मी बो मेहमान बोले नहीं नहीं, हम दूध ही पी लेंगे. मम्मी बोली मम्मी बोली मरी भैंस का दूध लेके आओ. मेहमान बोले नहीं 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 नहीं, हम दूध कुछ नहीं खाएंगे, कुछ नहीं पियेंगे, कहाँ पे भी नहीं बैठेंगे, इसलिए हमको लड़की दिखा दो. मम्मी बोली बेटा भूतनी को लेके आओ. मेहमान बेहोश. माझा जोक आवडला असेल तर लाईक करा, याचा जोक आवडला असेल तर सबस्क्राईब करा. बाय.